अ, या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना दोन बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सीमध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना दोन बोटी देण्याचं काम केलं, एक दीड दीड कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता ॲनाकोंडा म्हणाल तर हे ॲनाकोंडा स्वतः आहेत. गेले पंचवीस वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत आणि या ॲनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळं वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल UddhavThackeray ने एनाकोंडा कहा अमित शाह को और कहा कि मुंबई को निगल जाएंगे इस तरह से.
मैं ये कहूंगा, कल अमित शाह जी आए थे और मुंबई के जो भूमिपुत्र कोळी लोग हैं, जो मच्छीमार है, उनको दो बोट उन्होंने दी डीप सी में फिशिंग करने के लिए संस्थाओं को, और ऐसे कई बोट्स केंद्र सरकार के माध्यम से दी जाने वाली है. ये देने के लिए आए थे. प्रधानमंत्री जी भी कल आने वाले हैं, उन्होंने भी मुंबई को अनेक विकास प्रकल्प के लिए पैसे दिए हैं. और ये एनाकोंडा का बात करेंगे तो एनाकोंडा जो बोलने वाले खुद ही है, ये मुंबई की तिजोरी को लपेट के बैठे थे.
और इतनी मजबूती से बैठे थे कि ये एनाकोंडा का एक विशेषता ये है कि इनका ये एनाकोंडा को पेट ही नहीं भरता है। इन्होंने मुंबई की तिजोरी को निगल गए, मुंबई निगल गए, कई भूखंड निगल गए, पेशेंट के खिचड़ी निगल गए, डेड बॉडी बैग में पैसे खाए, डामर में पैसे खाए, यहाँ पर मिठी रिवर के जो कचरा है वो भी निगल गए। आखिर इनका पेट ही नहीं भरता है। ऐसा ही एनाकोंडा है. और इसलिए अभी मुंबई का चुनाव है, चुनाव के दरमियान ये हमेशा एक घिसी पिटी कैसेट उनकी चलती है, ये उसी का पार्ट है. और मैं ये कहूंगा कि मुंबई वासी बहुत ही समझदार है. पिछले बीस पच्चीस सालों से मुंबई की जो हालत बना के रखी है, ये हम जब मैं मुख्यमंत्री बन गया, Mahayuti सरकार बनी, तब कंक्रीट के रोड बनाने शुरू हो गए, ब्यूटिफिकेशन शुरू हुआ, एस टी पी के काम शुरू हुए, मेट्रो को इन्होंने रोक दिया था, वो काम शुरू हुए. तो लोग जानते हैं कि विकास करने वाले कौन है और मुंबई को निगलने वाले कौन है. मुंबई को सोने की अंडे सोने का अंडा देने वाली मुर्गी समझने वाले लोग कौन है. इसलिए उनका उनकी हार जो है वो उनको दिखाई पड़ रही है और इसलिए ऐसे प्रकार के आरोप वो लगा रहे हैं.
मतचोरीचा मुद्दा मतचोरीचा मुद्दा पुढे करत एक तारखेला मोर्चा काढतायत.
काय काय काय?
मतचोरीचा मुद्दा अजूनही ते ऐकतायत, पुढे मोर्चा काढतायत एक तारखेला सगळे सहभागी होत आहेत.
आता आता मी एकच सांगतो, जे आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या मोजत होते, आता ते मतदार याद्या मोजू लागलेत. हा फरक आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसतोय आणि म्हणून अशा प्रकारचे आरोप ते करतायत. मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणूक आयोगावर लोकसभेला त्यांनी आरोप केले का? ईव्हीएमवर आरोप केले का? मतदार यादीवर आरोप केले का? का नाही केले? कारण लोकसभेमध्ये त्यांना जास्ती मतं मिळाली, त्यांचे जास्त खासदार निवडून आले. मग झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा Mahayuti ला यश मिळालं तेव्हा पोटदुखी सुरू झाली, मळमळ सुरू झाली आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसू लागलेला आहे. आता आम्ही Mahayuti निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत, पण हे जे बोलतायत ते पराभवाची आपल्या तयारी करू लागलेत. आम्ही निवडणुकीची तयारी करतोय आणि हे पराभवाची तयारी करतायत आणि अशा वैफल्यग्रस्त झाल्यामुळेच अशा प्रकारचे आरोप ते करतायत.
सर, मग ते याद्या जे दाखवत आहेत, आदित्य ठाकरेंनी काल ज्या याद्या दाखवल्या, या सगळ्या खोट्या आहेत का? जे मतदार याद्या आदित्य ठाकरे काल
मी सांगितलं ना, ते अगोदर कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या वाचत होते, आता ते ह्या याद्या वाचू लागल्या. चांगली आहे, सुधारणा झालेली आहे.
हिंदी में
एक तारीख को MahavikasAghadi की तरफ से प्रोटेस्ट किया जा रहा है. एक तारीख को MahavikasAghadi की तरफ से.
अरे भैया, इनको अभी पता चल गया है कि उनकी हार है, उनका पराजय है. इस लोकल बॉडी इलेक्शन मुंबई सहित सभी चुनाव में Mahayuti जीतने वाली है. काम के बलबूते पर ये घर बैठे थे, कामों को रोका था, स्थगिति दी हुई थी और उनको पता है उनकी सरकार स्थगिति सरकार थी. हमारी सरकार जो है प्रगति सरकार है और जो काम हमने ढाई तीन सालों में किया है वो तो जनता के सामने है और इसीलिए उनकी हार उनको पता चल चुकी है. इसलिए हम तो चुनाव का चुनाव की तैयारी कर रहे हैं और वो अपने हार की, अपने पराभव की तैयारी कर रहे हैं.
आदित्य ठाकरे जी कल आदित्य ठाकरे
बॉडी इलेक्शन मुंबई सहित सभी चुनाव में Mahayuti जीतने वाली है. काम के बलबूते पर ये घर बैठे थे, कामों को रोका था, स्थगिति दी हुई थी और उनको पता है उनकी सरकार स्थगिति सरकार थी. हमारी सरकार जो है प्रगति सरकार है और जो काम हमने ढाई तीन सालों में किया है वो तो जनता के सामने है और इसीलिए उनकी हार उनको पता चल चुकी है. इसलिए हम तो चुनाव का चुनाव की तैयारी कर रहे हैं और वो अपने हार की, अपने पराभव की तैयारी कर रहे हैं.
आदित्य ठाकरे जी कल आदित्य ठाकरे.
महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे. आणि अनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना दोन बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सी मध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना दोन बोटी देण्याचं काम केलं, एक दीड दीड कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता ॲनाकोंडा म्हणाल तर हे ॲनाकोंडा स्वतः आहेत. गेले पंचवीस वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत आणि या ॲनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळं वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल UddhavThackeray ने एनाकोंडा कहा अमित शाह को और कहा कि मुंबई को निगल जाएंगे इस तरह से।
मैं ये कहूंगा, कल अमित शाह जी आए थे और मुंबई के जो भूमिपुत्र कोळी लोग हैं, जो मच्छीमार है, उनको दो बोट उन्होंने दी डीप सी में फिशिंग करने के लिए संस्थाओं को, और ऐसे कई बोट्स केंद्र सरकार के माध्यम से दी जाने वाली है. ये देने के लिए आए थे. प्रधानमंत्री जी भी कल आने वाले हैं, उन्होंने भी मुंबई को अनेक विकास प्रकल्प के लिए पैसे दिए हैं. और ये एनाकोंडा का बात करेंगे तो एनाकोंडा जो बोलने वाले खुद ही है, ये मुंबई की तिजोरी को लपेट के बैठे थे और इतनी मजबूती से बैठे थे कि ये एनाकोंडा का एक विशेषता ये है कि इनका ये एनाकोंडा को पेट ही नहीं भरता है.
इन्होंने मुंबई की तिजोरी को निगल गए, मुंबई निगल गए, कई भूखंड निगल गए, पेशेंट के खिचड़ी निगल गए, डेड बॉडी बैग में पैसे खाए, डामर में पैसे खाए, यहाँ पर मिठी रिवर के जो कचरा है वो भी निगल गए. आखिर इनका पेट ही नहीं भरता है. ऐसा ही एनाकोंडा है. और इसलिए अभी मुंबई का चुनाव है, चुनाव के दरमियान ये हमेशा एक घिसी पिटी कैसेट उनकी चलती है, ये उसी का पार्ट है. और मैं ये कहूंगा कि मुंबई वासी बहुत ही समझदार है. पिछले बीस पच्चीस सालों से मुंबई की जो हालत बना के रखी है, ये हम जब मैं मुख्यमंत्री बन गया, Mahayuti सरकार बनी, तब कंक्रीट के रोड बनाने शुरू हो गए, ब्यूटिफिकेशन शुरू हुआ, एस टी पी के काम शुरू हुए, मेट्रो को इन्होंने रोक दिया था वो काम शुरू हुए. तो लोग जानते हैं कि विकास करने वाले कौन है और मुंबई को निगलने वाले कौन है. मुंबई को सोने की अंडे सोने का अंडा देने वाली मुर्गी समझने वाले लोग कौन है. इसलिए उनका उनकी हार जो है वो उनको दिखाई पड़ रही है और इसलिए ऐसे प्रकार के आरोप वो लगा रहे हैं.
मतचोरीचा मुद्दा मतचोरीचा मुद्दा पुढे करत एक तारखेला मोर्चा काढतायत.
काय काय काय?
मतचोरीचा मुद्दा अजूनही ते लढतायत, पुढे मोर्चा काढतायत एक तारखेला सगळे सहभागी होत आहेत.
आता आता मी एकच सांगतो, जे आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या मोजत होते, आता ते मतदार याद्या मोजू लागलेत. हा फरक आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसतोय आणि म्हणून अशा प्रकारचे आरोप ते करतायत. मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणूक आयोगावर लोकसभेला त्यांनी आरोप केले का? ईव्हीएमवर आरोप केले का? मतदार यादीवर आरोप केले का? का नाही केले? कारण लोकसभेमध्ये त्यांना जास्ती मतं मिळाली, त्यांचे जास्त खासदार निवडून आले. मग झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा Mahayuti ला यश मिळालं तेव्हा पोटदुखी सुरू झाली, मळमळ सुरू झाली आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसू लागलेला आहे. आता आम्ही Mahayuti निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत, पण हे जे बोलतायत ते पराभवाची आपल्या तयारी करू लागलेत. आम्ही निवडणुकीची तयारी करतोय आणि हे पराभवाची तयारी करतायत आणि अशा वैफल्यग्रस्त झाल्यामुळेच अशा प्रकारचे आरोप ते करतायत.
सर, मग ते याद्या जे दाखवत आहेत, आदित्य ठाकरेंनी काल ज्या याद्या दाखवल्या या सगळ्या खोट्या आहेत का? जे मतदार याद्या आदित्य ठाकरे काल.
मी सांगितलं ना, ते अगोदर कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या वाचत होते, आता ते ह्या याद्या वाचू लागल्या. चांगली सुधारणा झालेली आहे.
Mahayuti में
एक तारीख को MahavikasAghadi की तरफ से प्रोटेस्ट किया जा रहा है. एक तारीख को MahavikasAghadi की तरफ से.
अरे भैया, इनको अभी पता चल गया है कि उनकी हार है, उनका पराजय है. इस लोकल बॉडी इलेक्शन मुंबई सहित सभी चुनाव में Mahayuti जीतने वाली है. काम के बलबूते पर ये घर बैठे थे, कामों को रोका था, स्थगिति दी हुई थी और उनको पता है उनकी सरकार स्थगिति सरकार थी. हमारी सरकार जो है प्रगति सरकार है और जो काम हमने ढाई तीन सालों में किया है वो तो जनता के सामने है और इसीलिए उनकी हार उनको पता चल चुकी है. इसलिए हम तो चुनाव का चुनाव की तैयारी कर रहे हैं और वो अपने हार की, अपने पराभव की तैयारी कर रहे हैं.
आदित्य ठाकरे जी कल आदित्य ठाकरे
बॉडी इलेक्शन मुंबई सहित सभी चुनाव में Mahayuti जीतने वाली है. काम के बलबूते पर ये घर बैठे थे, कामों को रोका था, स्थगिति दी हुई थी और उनको पता है उनकी सरकार स्थगिति सरकार थी. हमारी सरकार जो है प्रगति सरकार है और जो काम हमने ढाई तीन सालों में किया है वो तो जनता के सामने है और इसीलिए उनकी हार उनको पता चल चुकी है. इसलिए हम तो चुनाव का चुनाव की तैयारी कर रहे हैं और वो अपने हार की, अपने पराभव की तैयारी कर रहे हैं.
आदित्य ठाकरे जी कल आदित्य ठाकरे.
महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी काय म्हणतो कॅसेट झालेली आहे. त्यामुळे आता नवीन काहीतरी त्यांना स्क्रिप्ट रायटर कोण असेल तो शोधला पाहिजे. आणि अनाकोंडाच्या बाबतीत जर म्हणाल तर काल तर अमित शाह साहेब या ठिकाणी इंडियन मेरीटाईम वीकच्या संदर्भामध्ये आले होते आणि त्यांनी या मूळ भूमिपुत्र जे आहेत मुंबईचे कोळी बांधव यांना दोन बोटी दिल्या. म्हणजे त्या डीप सी मध्ये जाऊन फिशिंग करण्यासाठी त्यांना दोन बोटी देण्याचं काम केलं, एक दीड दीड कोटीची एक बोट. त्यामुळे ते तर देण्यासाठी आले होते, घेण्यासाठी नव्हते आले. आता ॲनाकोंडा म्हणाल तर हे ॲनाकोंडा स्वतः आहेत. गेले पंचवीस वर्ष या मुंबई महापालिकेच्या तिजोरीवर असा मोठा विळखा घालून बसलेले आहेत आणि या ॲनाकोंडाचं विषय वैशिष्ट्य वेगळं आहे, त्याचं पोट भरत नाही. म्हणजे मुंबईची तिजोरी गिळली, मुंबई गिळली, मुंबईतल्या रुग्णांची खिचडी गिळली, त्याचबरोबर मुंबईचे काही भूखंड गिळले, मिठीतला गाळ गिळला, रस्त्यातला डांबर गिळला, तरी सुद्धा त्यांचं पोट भरत नाही. त्यामुळे भस्म्या रोग माहित आहे ना, भस्म्या रोग, तो भस्म्या रोग झालेला हा ॲनाकोंडा आहे. म्हणून मी सांगितलं याचं एक वेगळं वेगळेपण आहे. हा भस्म्या रोग झालेला ॲनाकोंडा आहे आणि याचं पोट कधीच भरत नाही, भरणार नाही. पण मुंबईकरांना हे कळलेलं आहे की मुंबई लुटण्याचं काम, गिळण्याचं काम, तिजोरी साफ करण्याचं काम ज्या लोकांनी केलेलं आहे, अगदी कोविडमधली खिचडी चोरण्याचं काम, डेड बॉडी बॅगमध्ये पैसे खाण्याचं काम, डांबरामध्ये पैसे खाण्याचं काम, मिठीच्या गाळामध्ये पैसे खाण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर माफ करणार नाहीत. ही भीती त्यांना दिसू लागली आहे, पराभव त्यांना दिसू लागलेला आहे, म्हणून अशा प्रकारचा टीका ते करू लागलेले आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, कल UddhavThackeray ने एनाकोंडा कहा अमित शाह को और कहा कि मुंबई को निगल जाएंगे इस तरह से।
मैं ये कहूंगा, कल अमित शाह जी आए थे और मुंबई के जो भूमिपुत्र कोळी लोग हैं, जो मच्छीमार है, उनको दो बोट उन्होंने दी डीप सी में फिशिंग करने के लिए संस्थाओं को, और ऐसे कई बोट्स केंद्र सरकार के माध्यम से दी जाने वाली है. ये देने के लिए आए थे. प्रधानमंत्री जी भी कल आने वाले हैं, उन्होंने भी मुंबई को अनेक विकास प्रकल्प के लिए पैसे दिए हैं. और ये एनाकोंडा का बात करेंगे तो एनाकोंडा जो बोलने वाले खुद ही है, ये मुंबई की तिजोरी को लपेट के बैठे थे और इतनी मजबूती से बैठे थे कि ये एनाकोंडा का एक विशेषता ये है कि इनका ये एनाकोंडा को पेट ही नहीं भरता है.
इन्होंने मुंबई की तिजोरी को निगल गए, मुंबई निगल गए, कई भूखंड निगल गए, पेशेंट के खिचड़ी निगल गए, डेड बॉडी बैग में पैसे खाए, डामर में पैसे खाए, यहाँ पर मिठी रिवर के जो कचरा है वो भी निगल गए. आखिर इनका पेट ही नहीं भरता है. ऐसा ही एनाकोंडा है. और इसलिए अभी मुंबई का चुनाव है, चुनाव के दरमियान ये हमेशा एक घिसी पिटी कैसेट उनकी चलती है, ये उसी का पार्ट है. और मैं ये कहूंगा कि मुंबई वासी बहुत ही समझदार है. पिछले बीस पच्चीस सालों से मुंबई की जो हालत बना के रखी है, ये हम जब मैं मुख्यमंत्री बन गया, Mahayuti सरकार बनी, तब कंक्रीट के रोड बनाने शुरू हो गए, ब्यूटिफिकेशन शुरू हुआ, एस टी पी के काम शुरू हुए, मेट्रो को इन्होंने रोक दिया था, वो काम शुरू हुए. तो लोग जानते हैं कि विकास करने वाले कौन है और मुंबई को निगलने वाले कौन है. मुंबई को सोने की अंडे सोने का अंडा देने वाली मुर्गी समझने वाले लोग कौन है. इसलिए उनका उनकी हार जो है वो उनको दिखाई पड़ रही है और इसलिए ऐसे प्रकार के आरोप वो लगा रहे हैं.
मतचोरीचा मुद्दा मतचोरीचा मुद्दा पुढे करत एक तारखेला मोर्चा काढतायत.
काय काय काय?
मतचोरीचा मुद्दा अजूनही ते ऐकतायत, पुढे मोर्चा काढतायत एक तारखेला सगळे सहभागी होत आहेत.
आता आता मी एकच सांगतो, जे आतापर्यंत मुंबई महापालिकेच्या कॉन्ट्रॅक्टरच्या याद्या मोजत होते, आता ते मतदार याद्या मोजू लागलेत. हा फरक आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसतोय आणि म्हणून अशा प्रकारचे आरोप ते करतायत. मी आपल्याला एवढंच सांगतो, निवडणूक आयोगावर लोकसभेला त्यांनी आरोप केले का? ईव्हीएमवर आरोप केले का? मतदार यादीवर आरोप केले का? का नाही केले? कारण लोकसभेमध्ये त्यांना जास्ती मतं मिळाली, त्यांचे जास्त खासदार निवडून आले. मग झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जेव्हा Mahayuti ला यश मिळालं तेव्हा पोटदुखी सुरू झाली, मळमळ सुरू झाली आणि म्हणून त्यांचा पराभव त्यांना समोर दिसू लागलेला आहे. आता आम्ही Mahayuti निवडणुकीच्या कामाला लागलेलो आहोत, पण हे जे बोलतायत ते पराभवाची आपल्या तयारी करू लागलेत. आम्ही निवडणुकीची तयारी करतोय आणि हे पराभवाची तयारी करतायत आणि अशा वैफल्यग्रस्त झाल्यामुळेच अशा प्रकारचे आरोप ते करतायत.
मग ते याद्या जे दाखव
ये घर बैठे थे, कामों को रोका था, स्थगिति दी हुई थी और उनको पता है उनकी सरकार स्थगिति सरकार थी. हमारी सरकार जो है प्रगति सरकार है और जो काम हमने ढाई तीन सालों में किया है वो तो जनता के सामने है और इसीलिए उनकी हार उनको पता चल चुकी है. इसलिए हम तो चुनाव का चुनाव की तैयारी कर रहे हैं और वो अपने हार की, अपने पराभव की तैयारी कर रहे हैं।
आदित्य ठाकरे जी कल आदित्य ठाकरे.
Sir sir Bachchu Kadu, Bachchu Kadu.
महापालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस त्यांची ही टूम सुरू होते, मुंबई विकणार, मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार. ही आता जुनी सगळी घिसीपिटी, काय म्हणतो कॅसेट.